जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती मराठी ग्रामर बघत आहोत विद्यार्थी मित्रांनो, आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया पोलीस भरती मराठी ग्रामर. पहिला प्रश्न बघा, मी हळूहळू पाणी पिते या वाक्यातील सर्वनाम ओळखा. <clears throat> बघा आता सर्वनाम म्हणजे काय रे, तर सर्वनाम म्हणजे काय, नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो, माहीत आहे? ओके, नामाची पुनरावृत्ती, जसं राम हे नाम आहे तर हर शब्दाला राम राम करण्यापेक्षा आपण तो म्हणतो त्या ठिकाणी, सीता असेल तर ती म्हणतो, ठीक आहे. तर हेच रामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. तर खालील वाक्यातील सर्वनाम कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन्स बघा, हळूहळू, पाणी, पिते आणि ड आहे मी. तर बघा या वाक्यामध्ये सर्वनाम कोणते आहे, तर ऑप्शन नंबर ड मी आपलं बरोबर उत्तर आहे. काय मी हे काय सर्वनाम आहे, ठीक आहे, समजलं. नेक्स्ट बघा, नंतर दुसरा प्रश्न आहे, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? ठीक आहे, तर विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे, तर ऑप्शन नंबर बी आपलं बरोबर उत्तर आहे, विदुषी. ठीक आहे, विद्वान हे पुल्लिंग आहे आणि विदुषी हे काय स्त्रीलिंग आहे. नंतरचा प्रश्न, निष्पाप या शब्दाचा विग्रह ओळखा. आपल्याला विग्रह करायचा आहे. निष्पाप, निष्पाप हा शब्द कसा बनला आहे, तर निष प्लस पाप is equal to निष्पाप, ऑप्शन नंबर ब. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? <clears throat> बघा आपल्याला नाम विचारलंय, कोणकोणते नाम आहे, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम, हे नामाचे प्रकार आहे. ते मी एकदा पुढचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो मी नामाचे प्रकारावर व्हिडिओ बनवीन, तुमचा एकही प्रश्न नामाच्या प्रकारावरचा सुटणार नाही, ठीक आहे. आता बघा सामान्य नाम, सामान्य नाम म्हणजे काय, तर कोणत्याही व्यक्तीला किंवा वस्तूला किंवा संस्थेला ओळखण्यासाठी देण्यात आलेलं जे नाम आहे त्याला आपण सामान्य नाम म्हणतो. विशेष नाम म्हणजे <clears throat> एखाद्या व्यक्तीचं विशेष नाम, जसं गंगा आहे, सीता, हिमालय, ठीक आहे, रांची, नागपूर हे काय विशेष नाम आहे. त्या व्यक्तीचे किंवा त्या संस्थेचे त्या स्थळाचे एक विशिष्ट नाम म्हणजे काय? विशेष नाम. नंतर भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे काय? तर भाववाचक नामामध्ये आपण फक्त काय, जसं की माधुर्य आहे, सौंदर्य आहे, गरिबी, श्रीमंती, आपुलकी, पाटीलकी, ठीक आहे, अशा प्रकारचे जे नाम आहे ते सगळे भाववाचक नाममध्ये येतात. पदार्थवाचक नाम म्हणजे काय? तर ज्या नामाला मोजता येते, <clears throat> ज्याला मोजता येते, कशामध्ये, लिटरमध्ये, मीटरमध्ये, किलोमीटरमध्ये, किलोग्राममध्ये, त्या सगळ्यांना आपण पदार्थवाचक नाम म्हणतो. जसं साखर, तेल, ऊस, सोने, चांदी, ठीक आहे, हे सगळे काय पदार्थवाचक नाम आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघा तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो, तर हे कुंभकर्ण हे मुळात कोणते नाम आहे? तर ते मुळामध्ये कोणते नाम आहे? विशेष नाम आहे. ऑप्शन नंबर ब विशेष नाम आहे. परंतु बघा जेव्हा आपण असं वाक्य करतो, एखाद्याची तुलना जर दुसऱ्यासोबत आपण करतो तेव्हा ते विशेष नाम सामान्य नाम होते, परंतु या ठिकाणी आपल्याला मुळात ते नाम विचारलं आहे म्हणून आपलं उत्तर काय आहे? विशेष नाम हे आपलं उत्तर असणार आहे. नेक्स्ट बघा, पाचवा प्रश्न आहे, हात तोकडे पळणे. ठीक आहे, हात तोकडे पळणे या म्हणीचा योग्य अर्थ काय असणार आहे? तर बघा ऑप्शनमधून काय असेल, ऑप्शन नंबर अ ए केवळ कागदी पराक्रम करणे, ब मदत करण्यास क्षमता कमी पडणे, क किंवा सी पराभव करणे आणि डी हात तोडणे. तर हात तोकडे पडणे म्हणजे काय? तर ऑप्शन नंबर बी मदत करण्यास क्षमता कमी पडणे. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, उन्नती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ठीक आहे, उन्नती या शब्दाला समानार्थी शब्द काय असणार? उन्नती म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो? उन्नती म्हणजेच होणार प्रगती. तर मग आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन नंबर सी प्रगती. नेक्स्ट बघा, त्यानंतर सातवा प्रश्न, लेखन नियमानुसार खालीलपैकी कोणता शब्द योग्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर कोणता शब्द योग्य आहे बघा, कोणता पुनर्विचार बरोबर आहे? ऑप्शन नंबर अ पुनर्विचार, ऑप्शन नंबर बी पुन्हा विचार, ऑप्शन नंबर सी पुनर्विचार आणि डी पुनर्विचार. <clears throat> तर कोणता पुनर्विचार बरोबर आहे? तर ऑप्शन नंबर अ पुनर्विचार हा आपला बरोबर आहे. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, पाऊस पडला असता तर, पाऊस पडला असता तर हवेत गारवा आला असता या वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे, कोणतं वाक्य आहे? तर संकेतार्थ. ठीक आहे, संकेत दिले आहे, जर आला असता पाऊस तर असं झालं असतं, म्हणजे काय ते संकेत आहे. ओके, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी शिक्षक पागोटे घालत या वाक्यातील पूर्वी या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा, तर पूर्वी हे कोणतं क्रियाविशेषण अव्यय आहे? तर बघा, या पूर्वीवरून आपल्याला काय दिसते, एक काल दिसते की पूर्वी, उद्या. ठीक आहे, तर हे कोणतं आहे? ऑप्शन नंबर अ कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, काय? कालवाचक. नंतर बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही? ठीक आहे, तर कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही ते आपल्याला ओळखायचे आहे. तर सामान्य नामाचे अनेक वचन होते, सामान्य नामाचे होते, ओके, होते आपल्याला विचारलं आहे. तर खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होते? तर आपलं उत्तर असणार सामान्य नाम. होत नाही असा प्रश्न नाही, होते. कोणत्या नामाचे अनेक वचन होते, खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेक वचन होते? तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए सामान्य नाम. <clears throat> ठीक आहे, त्यानंतर बघा 11वा प्रश्न आहे, निर्दोष या सामासिक शब्दाची फोड करा. ठीक आहे, निर्दोष म्हणजे काय? ऑप्शन नंबर अ दोष नसलेला, ब दोषहित, सी दोष असलेला आणि ड कर आणि दोष. तर बघा, निर्दोष म्हणजे दोष नसलेला, काय होणार? ऑप्शन नंबर अ दोष नसलेला, ऑप्शन नंबर अ याचं बरोबर उत्तर असेल ए. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी पुल्लिंग शब्द ओळखा. ठीक आहे, पुल्लिंग शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर सी एटका हा पुल्लिंग आहे, बाकी जे दिसत आहे ते आपल्याला काय स्त्रीलिंग आहे. एडका हा काय पुल्लिंग शब्द आहे. नेक्स्ट बघा, 13वा प्रश्न आहे, तो नेहमी भांडण करतो या वाक्याचा काळ ओळखा. ठीक आहे, तो नेहमी भांडण करतो कोणता काळ आहे? ऑप्शन नंबर ए बघा रीती वर्तमान काळ, बी रीती भूतकाळ, सी पूर्ण वर्तमान काळ आणि डी रीती भविष्यकाळ. ठीक आहे, तो हमेशा भांडण करतो, नेहमी भांडण करत राहतो, तर कोणता काळ आहे? ऑप्शन नंबर ए रीती वर्तमान काळ. ठीक आहे, रीती वर्तमान काळ. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला मराठी ग्रामर खूप महत्त्वाचं असते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नामाचे प्रकार बघणार आहोत आणि संपूर्ण त्याच्याबद्दल माहिती बघणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, विद्यार्थी भांडार या शब्दातील विरामचिन्ह कोणते? ठीक आहे, तर विद्यार्थी आणि भांडार या दोन शब्दामध्ये जे विरामचिन्ह आहे ते कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. बघा, तर हे जे विरामचिन्ह आहे ते कोणते आहे? तर ऑप्शन नंबर बी संयोग चिन्ह त्याला म्हणतात. काय म्हणतात? संयोग चिन्ह. ओके, <clears throat> next बघा, खालीलपैकी देशी शब्द ओळखा. ओके, देशी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन नंबर अ ए आपलं बरोबर उत्तर असेल, पोवाडा हा काय आहे? देशी शब्द आहे. नेक्स्ट बघा, दाम तसे काम या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? ठीक आहे, दाम तसे काम म्हणजे काय? म्हणीवर सुद्धा खूप महत्त्वाचे आहे पोलीस भरतीला. दाम तसे काम म्हणजेच काय? ऑप्शन नंबर ए बघा, डोंगर पाखरून उंदीर काढणे म्हणजे खूप कष्ट करणे. बी जन्मा आला हेला पाणी वाहत मेला. सी जशी देवानड तशी खुनावड आणि डी खान तशी माती. तर काय होणार याचा योग्य अर्थ काय होणार? दाम तसे काम म्हणजेच काय? जशी देनावळ तशी खुनावळ. ठीक आहे, त्यानंतर 17वा, राजाला मुकुट शोभतो या वाक्यातील मुकुट काय आहे? बघा, राजाला मुकुट शोभतो तर मुकुट काय आहे? जर आपण राजा हा काय या ठिकाणी कर्ता आहे विद्यार्थी मित्रांनो, राजा काय आहे? कर्ता आहे. तर कर्ताला हु वाटणे जर प्रश्न विचारला तर आपल्याला काय मिळते? कर्म मिळते. राजाला काय शोभतो? तर मुकुट शोभतो. काय शोभतो? मुकुट. राजाला काय शोभतो? मुकुट. तर आपलं काय असेल? कर्म असेल. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब बरोबर उत्तर आहे कर्म. मुकुट हे काय? कर्म आहे. राजाला काय शोभतो? मुकुट शोभतो. आणि शोभतो हे काय आपलं क्रियापद आहे. ओके, नेक्स्ट बघा, भाड्याचा बैल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? बघा, हे सगळे प्रश्न पोलीस भरतीला विचारलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर भाड्याचा बैल याचा योग्य अर्थ काय होणार? खायला न देता कामाला जुंपलेला, एत खाऊ मनुष्य, पुळचट मनुष्य आणि यापैकी नाही. तर काय होणार? आयतं खाऊ मनुष्य, एत खाऊ मनुष्य, आयतं खाणारा, भाड्याचा बैल. ठीक आहे, ऑप्शन नंबर ब. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वांनी शांत बसा या वाक्याचा प्रकार ओळखा. सर्वांनी शांत बसा कोणता प्रकार आहे? अध्यर्थ, संकेतार्थ, संयुक्त आणि आज्ञार्थी. ते एक प्रकारची काय दिली आहे? आज्ञा दिली आहे. ऑप्शन नंबर डी आपलं उत्तर असेल. ओके, आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, राजेश घरातून बाहेर आला यात घर या शब्दाची विभक्ती ओळखा. ठीक आहे, आपल्याला घर या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, राजेश घरातून बाहेर आला. बघा आता प्रथमा विभक्ती एकूण किती? 8 विभक्ती आहे. प्रथमा, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. ठीक आहे, अशा 8 विभक्ती आहे आणि 8 विभक्ती खूप महत्त्वाच्या आहे. याच्यावर सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, राजेश घरातून बाहेर आला. आता प्रथमा विभक्तीमध्ये कोणतेही प्रत्यय लागत नाही. ठीक आहे, नंतर द्वितीय विभक्तीमध्ये काय सलानाते हे प्रत्यय लागते. कशाला? सलानाते. ठीक आहे, जर कर्माला सलानाते हे प्रत्यय लागते. प्रथम विभक्तीमध्ये कोणतेही प्रत्यय लागत नाही. द्वितीय विभक्तीमध्ये सलानाते, पंचमीमध्ये ऊन आणि हुन, ऊन आणि हुन हे प्रत्यय लागते आणि चतुर्थमध्ये सुद्धा सलानाते हे प्रत्यय लागते, पण याच्यामध्ये दान आणि धर्माचा संबंध येतो. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, राजेश घरातून, तून, ठीक आहे, घरातून याला कोणतं प्रत्यय लागला आहे विद्यार्थी मित्रांनो? एक प्रकारचं हून आणि ऊन ह्या पद्धतीने प्रत्यय लागलेला आहे. घरातून म्हणजे काय, कोणती विभक्ती असणार आहे ही? तर पंचमी. आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर सी. राजेश घरातून बाहेर आला तर घर हे कोणती विभक्ती आहे? तर पंचमी विभक्ती आहे त्याला, कारण त्याला ऊन आणि हून हे प्रत्यय लागलेले आहे. ओके, समजलं तुम्हाला? तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.